T V Bulandsena news network, रोखठोक.
नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील, जालना लोकसभेचे नेते, टी व्ही बुलंदसेनेचे मुख्य संपादक, बुलंदसेना पक्षाचे पक्षप्रमुख आणि महायुतीला विजय करणारे नेते. मागील महिन्यामध्ये मी बदनापूरचे तहसीलदार श्रीमती अश्विनी मॅडम यांची भेट घेऊन त्यांना एक लेखी पत्र दिलं होतं. हे माझ्या गावचे भूमिपुत्र रामकिशनजी द दळे साहेब, केस का कतरणारे त्यांचा हा उद्योग आहे आणि यातून ते त्यांची उपयोजना रोजीरोटी भागवितात. आता यांनी मागच्या जी ग्रामपंचायत होती गफूर म मौलानाची यांच्या नेतृत्वाखाली त्या ग्रामपंचायतमध्ये यांनी स्वतःच्या घ घरासाठी अर्ज केला होता. तेव्हाच्या ग्रामपंचायतनी यांचा अर्ज शिफारस करून तहसीलच्या विभागाकडे पाठवला होता, पण तेव्हापासून त्या संबंधित कडे दुर्लक्ष केलं गेलं होतं. आत्ताच या गावचे सामाजिक कार्यकर्ते श्री विनोद मगरे यांच्या ताब्यात ती ग्रामपंचायत आहे. आता अर्थात ती आमच्या गावचीच आहे. आता त्याच्या अगोदर आमच्याच भावकीमध्ये ती ग्रामपंचायत ताब्यात होती. अर्थात आम्हाला ग्रामपंचायतशी आमचा विषयच नाही कुठला आहे, याला प्रशासनाचा कारभार द दोषी आहे. मी या विषयावरती जेव्हा तहसीलदारला भे भेटून सांगितलं होतं, बी डी ओंना भेटून सांगितलं होतं, त्याच्यावरती बी डी ओने आणि तहसीलदारने मंडळ अधिकारी नोटीस दिली. मंडळ अधिकाऱ्यांनी का कारवाई करायला पाहिजे होता. आता या विषयावरती रामकिशनजी दळे साहेबच आपल्याला अधिकृतपणे त्यांची परिस्थिती सांगतील. बोला साहेब. हा, तुम्ही बोला.
हां, मी देवगाव कुसळी देवगाव इथं राहणार आहे. मी भूमिहीन आहे.
हम्म
मला आजपर्यंत पन्नास वर्ष झाले कोणता लाभ मिळाला नाही या ग्रामपंचायततर्फे.
हम्म हम्म मला तुम्ही सांगा, तुम्ही स्व घरकुलासाठी अर्ज कधी केला होता?
मागच्या याच्यातनं पाच वर्षातनं मागच्या हां यादीत ना यादीत नाव टाकलं होतं.
पा पाच वर्षापूर्वी गफूर मौलाना सरपंच असताना असताना बरोबर.
हां हां
आता नवीन ग्रामपंचायत अस्तित्वात आली, बरोबर आहे.
आली. हां
ती त्यांची आता सत्ता संपायला आलेली, तीन चार महिन्यात अडीच महिन्यात ती निवडणूक आहे, बरोबर आहे.
हां निवडणूक हो.
ठीक आहे, त्या निवडणुका होतील, यात काही विषय नाही. मग तुमचं नाव आत्तापर्यंत का नाही आलं? याला जबाबदार कोण? प्रशासन जबाबदार नाही का मग याला?
हां, प्रशासनाची.
आता दुसरीकडं मला तुम्हाला सांगायला वाटेल की इथले जे बदनापूरचे आमदार आहेत, ज्यांनी मला सात आठ वेळेस विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान पुन्हा गेलेत, कारण मी त्यांना बोललो, ते मला बोलले. त्याच्या अगोदर आम्ही त्या महाविकास आघाडीत होतो, पण त्यांनी आमच्या देवगाव टांडातल्या प्रत्येक माणसाला घर देण्याचं काम केलं. मग आता तहसीलदारांना, मंडळ अधिकाऱ्यांना माहिती घेऊन या अन्यायग्रस्त दळे यांना घरकुल देण्यासाठी प्रयत्न करतील का? हा साधा माझा एक प्रश्न आहे त्यांना. कारण कदाचित ते लक्षही घालतील, यात कुठं अडचण नाही, चांगलंही काम करतात, कामाबद्दल काही अडचण नाही. नाही तर मग आम्ही आमच्या पद्धतीनं हा मुद्दा उचलू. विनोद म मगरे यांना आम्ही हा मुद्दा बोललो, ते म्हणे की साहेब हा सगळा प्रकार ग्रामपंचायतच्या नसून याला ग्रामसेवकच जबाबदार आहे. पण इथला जो देवगाव ग्रामपंचायतचा जो ग्रामसेवक आहे, माझं पत्र तहसीलदारला गेल्यानंतर तो ग्रामसेवक काय म्हणतो, तुला देवगावात राहायचं आहे का, तू असा का करतोय, असा का वागतोय? म्हणजे राजूरच्या भागातला हा राहणारा ग्रामसेवक आमच्या गावातल्या शेतकऱ्याला अशा प्रकारे त्रास देतोय. याच्यावरती मी बदनापूरच्या तहसीलदारला सूचना करतो की अश्विनी मॅडमजी, आपण अशा ग्रामसेवकची तात्काळ उचलबांगडी करावी. उद्या कलेक्टर जालन्याचे कलेक्टर श्री पांचाळ हे माझ्या बदनापूर तालुक्यातल्या देवगाव कर वरोडी आणि कडेगावला व्हिजिट देण्यासाठी येणार आहे. तर कलेक्टर साहेब, हा काय प्रकार काय प्रकार चालू आहे, तुम्ही याच्यात लक्ष घालणार आहे का? अशा प्रकारचे ग्रामसेवक ग्रामसेवकच जर सामान्य नागरिकाला जर धमक्या देत देत असेल तर कसं होणार? काय म्हणले ग्रामसेवक तुम्हाला सांगा.
मी म्हटलं ग्रामसेवक साहेब मला घरकुल देता की नाही?
हां
येस म्हणा नाही तर नो म्हणा.
हां
तर मग त्याला म्हटलं मला कोणातरी रस्त्यानं जावं लागेल, तर ते म्हणे जाऊ शकता म्हणे.
हां हां. आणि तुम्हाला काय म्हणे परत कोणत्या विभागात पत्र दिलं तुम्ही, काहून कशासाठी पत्र दिलं?
हा.
हां, मग आता जर काम नाही झालं तर सामान्य माणूस आपला अर्ज करणार नाही का, उपोषण करणार नाही का, आंदोलन करणार नाही का, रस्ता रोको करणार नाही का, न्याय मागण्यासाठी लढाई करणार नाही का? अरे देवगाव कुसळी आहे आणि देवगाव कुसळीचे लोक संघर्ष करणारे लोक, एवढंच तुम्हाला मी सांगतो. आणि कुठंतरी पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी सुद्धा लक्ष घालायला पाहिजे, एवढीच विनंती करतो. पाच जून दोन हजार पंचवीस आहे आणि मी तुम्हाला सांगतो, रामकिशन दळे यांना घरकुल दिल्याशिवाय मी सुद्धा स्वस्थ बसणार नाही. धन्यवाद.